स्वामी समर्थ. 21 मार्च ते 10 एप्रिल आपल्याला स्वामी समर्थ विशेष प्रकट दिनानिमित्त आपल्यांना स्वामी सेवा करायची आहे. आता 90% महिलांनी स्वामी चरित्र सारामृत पठण करायला सुरुवात केली आहे. उद्या कोण करणार आणि आज कोण करणार आहे, ज्याला जसं जमेल त्यांनी त्या पद्धतीने करणार आहेत. बऱ्याच वेळा काही लोक असे म्हणतात, आमच्या किंवा माझ्या घरी स्वामी सेवा चालत नाही, मांसाहार सारखा असतो, 21 पारायण करणे शक्य नाही, लग्न आहे, घरामध्ये सुतक आहे आणि मासिक अडचण येणार आहे, विटाळ आहे किंवा काहीही कारणामुळे माझ्याकडून सेवा होणार नाही. आपल्याकडून सेवा करून घेणारे हे स्वामी महाराज करून घेतात. आपले करता करविता तूच एक स्वामीनाथा, सगळे महाराज करून घेणार, तुम्ही आणि मी कोणी नाही. तर या 21 दिवस नाही काही जमलं, कोणतीच सेवा जमणार नाही, मी काय करू, किंवा स्वामी चरित्र सारामृत वाचणं शक्य होणार नाही, किंवा मी काय करू शकतो. स्वामी भक्तांनो, 3-3 अध्याय वाचले तरी चालेल. जेवढी सेवा तुमच्याकडून होईल त्या समाधानी राहा. तुम्ही एकदा सेवेला लागलात तर तुमच्याकडून महाराज भरपूर सेवा करून घेतील. ही सेवा महाराज नियोजन करून घेतील. ज्यांना काही जमणार नाही, म्हणजे ज्या महिला प्रेग्नेंट आहे, ज्यांना जास्त वेळ बसायला जमणार नाही, बऱ्याच वेळा असं होतं प्रेग्नेन्सीमध्ये प्रोटीन मिळावं म्हणून अंडं खायला डॉक्टर सांगतात, बाळाला पण प्रोटीन मिळावं, बाळाची वाढ व्हावी यासाठी डॉक्टर सांगतात. तर अशांनी कोणताही न संकल्प करता स्वामींचं नामस्मरण करा. मग जो भक्तिभावाने नामस्मरण करतो त्याला स्वामी महाराज लवकरच फळ देतात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हा जप अखंड तुम्ही करत राहा. चालता बोलता जप केल्याने याचे अनंत पटीचे फायदे आहेत. पण 24 तासातील 5 मिनिटे तुम्ही परमेश्वरासाठी देऊ शकता. जर तुम्ही अडचणीत आहात, महाराजांसमोर बसा, दिवा लावा, अगरबत्ती लावा, धूप लावा, श्री स्वामी समर्थ जप करा. तुम्हाला काही प्रचिती नसेल दिली तर तुम्ही तुमचा राग बाहेर काढा. स्वामींना सांगा, रागवा. मनातला राग गेल्याशिवाय मन शांत होत नाही. किती बोलू किती नको असं होतं.
स्वामींपुढे सर्व दुःख सांगा. स्वामींना मी एवढं करून मला काहीच कसं माझं चांगलं होत नाही. स्वामी नक्कीच फळ तुम्हाला देणार. सेवा करायला बंधन नाही, कोणतीही वेळ नाही, तुम्ही कधीही सेवा करू शकता. महाराजांचे फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड जप करा. महाराजांच्या पुढे बसून फक्त 5 मिनिटे द्या. या 24 तासातील फक्त 5 मिनिटे महाराजांना द्या. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.